सरपंच हत्या प्रकरणात सोशल मीडियावर कोणीही अफवा पसरू नये, असे आवाहन बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी आवाहन केले आहे. आज बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी साधारणतः दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान ते माध्यमांसमोर बोलत होते. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणात आम्ही 3 आरोपींना अटक केली आहे. तरी हा तपास वेगात सुरू असून सर्व प्रक्रिया तात्काळ आणि जलद गतीने पार पाडणे सुरू आहे. त्यामुळे सोशल मीडियावर या संदर्भात कोणीही अफवा पसरू नये, अशा अफवा पसरवणाऱ्यावर कोणीही विश्वास ठेवू नये, असे आवाहन बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी आवाहन केले आहे.
मस्साजोगचे सरपंच जे आहेत संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं होतं, त्यांचा खून देखील करण्यात आला होता. यामध्ये आतापर्यंत किती आरोपींना आपण ताब्यात घेतलेलं आहे?
हा जो गुन्हा आहे मस्साजोग यांच्या सरपंचाच्या हत्या प्रकरणात आत्तापर्यंत 2 आरोपी अटक करण्यात आले. एक आरोपी आजच पहाटे ताब्यात घेण्यात आलेला आहे.
तर काय लोकांना तिथलं आवाहन काय करणार आपण नागरिकांना तिथल्या?
नागरिकांसाठी एवढंच आव्हान आहे की पोलीस तपास हा व्यवस्थित सुरू आहे. कोणत्याही या प्रकरणात कोणत्याही प्रकारची निष्काळजीपणा वगैरे होणार नाही. पोलीस अतिशय गंभीरतेने याचा तपास करत आहेत आणि सोशल मीडियावर काही अफवा वगैरे येतात, त्याच्यावर नागरिकांनी विश्वास ठेवू नये.